एक हादरवून सोडणारी घटना समोर आली आहे. भाजप नेत्याला स्वतःच्या मरणाची भीती वाटली, मात्र त्याने त्याचा संसार उद्ध्वस्त केलाय. हा भाजप नेता कोण आहे, त्याने त्याचा संसार का उद्ध्वस्त केलाय, हे जाणून घेण्याआधी सर्कल मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. भाजप नेता योगेश रोहिला याने त्याच्या तीन मुलांची हत्या केली. योगेश रोहिला याने आधी पत्नीवर गोळ्या झाडल्या, त्यानंतर एक एक करून त्याने तीन मुलांवर गोळीबार केला. ही हृदयद्रावक घटना उत्तर प्रदेशातील सहारनपूर जिल्ह्यातील गंगोह येथील संगाठेडा गावात घडली आहे. पत्नी नेहा, मुलगा देवांश, शिवांश आणि मुलगी श्रद्धा यांच्यावर गोळ्या चालवल्या. या घटनेत तिन्ही मुलांचा जीव गेला आहे. पत्नीवर चंडीगडच्या PGI रुग्णालयात उपचार सुरू आहेत. उत्तर प्रदेशच्या सहारनपूरमध्ये सांगठेडा गावात ही धक्कादायक घटना घडली. योगेश रोहिला याला त्याच्या पत्नीवर संशय होता. पोलीस चौकशीत योगेश रोहिला याने सांगितलं की त्याला त्याच्या पत्नीच्या चारित्र्यावर संशय होता. त्याला माहिती मिळालेली की पत्नी नेहाचं बाहेर कुठल्या तरी युवकासोबत अफेअर सुरू आहे. अनेकदा यावरून दोघांमध्ये भांडणं झालेलं. त्याने पत्नीला मारहाणसुद्धा केलेली. याच गोष्टीवरून तो मागच्या काही दिवसांपासून तणावाखाली होता. शनिवारी जेव्हा तो घरी होता तेव्हा पत्नी एक रोमॅन्टिक गाणं गुणगुणत होती. त्याच गाण्यावरून योगेश आणि नेहांमध्ये भांडण सुरू झालं. भांडणानंतर काही वेळाने योगेश 12:30च्या सुमारास तिन्ही मुलांना श्रद्धा, देवांश आणि शिवांशला घेऊन शाळेतून घरी घेऊन आला. घरी आल्यावर त्याने पत्नीसोबत भांडण सुरू केलं. योगेश नेहावर इतका चिडला की त्याने आपल्या लायसन्स रिव्हॉल्व्हरमधून नेहाच्या डोक्यात गोळी झाडली. गोळी लागल्यानंतर नेहा जमिनीवर पडली. खोलीत योगेशची तिन्ही मुलं होती. त्यांनी हे सर्व पाहिलं. योगेशच्या डोक्यात राग धुमसत होता. पत्नीवर गोळी चालवल्यानंतर त्याने श्रद्धावर बंदूक रोखून गोळी झाडली. श्रद्धानंतर त्याने देवांश आणि शिवांशवर गोळी झाडली. चौघांवर गोळी झाडल्यानंतर योगेश रोहिला याने स्वतः पोलिसांना या घटनेबद्दल सांगितलं. पोलीस घटनास्थळी पोहोचल्यानंतर त्यांनी योगेश रोहिला याला अटक करून त्याची पिस्तूल ताब्यात घेतली. योगेशने पोलीस चौकशीत सांगितलं की पत्नीला गोळी मारल्यानंतर पुढे मुलाचं काय होणार म्हणून त्याने मुलांनासुद्धा गोळी मारली. कुटुंबियांना मारल्यानंतर त्याने स्वतःवर गोळी चालवण्याचा विचार केला, पण त्याला आत्महत्या करण्याची भीती वाटली.